आरपीआय चे संजय डोळसे यांच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारच्या विरोधात काढण्यात आला मोर्चा.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. महाबोधीवर आमच्या हक्काचं, महाबोधीवर आमच्या हक्काचं. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आरपीआय दक्षिण मध्य जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांच्या नेतृत्वाखाली बिहार सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. धिक्कार असो, धिक्कार असो, बिहार सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. पत्रकारांशी बोलताना जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांनी बिहार सरकारकडे बुद्धगया ब्राह्मणमुक्त करण्याची मागणी केली आहे. अशी मागणी करत असताना दारूबंदी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अणुशक्ती नगरचे अध्यक्ष सुभाष साळवे, चेंबूरचे अध्यक्ष रवी गायकवाड यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
बुद्धगया या महाबोधी महा बुद्ध विहाराचे मुक्ती करण्याकरता, ब्राह्मणाच्या याच्यातून मुक्ती करण्यासाठी करता आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यासाठी पूर्ण देशभरात हे आंदोलन चालू आहे. त्याचाच हा एक भाग म्हणून आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संजय डोळसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष आमचे सुभाष साळवे, रवी गायकवाड, वरिष्ठ नेते आमचे महादेव साळवे, त्याचप्रमाणे बाळासाहेब बनसोडे, सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत, शामराव ससाने आहेत, सर्व कार्यकर्ते या महिला आघाडीच्या फुलाबाई सोनवणे, आमच्या उषाताई शेजवळ, सर्व महिला कार्यकर्त्यांचे कुणाचं नाव राहील चुकून मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आजच्या या नियोजित ठरलेल्या कार्यक्रमात सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी महाराष्ट्र प्रदेश सचिव या नात्याने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. केवळ या पूर्ण देशात हा हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत ब्राह्मणाच्या हातातून मुक्त होत नाही आपलं बुद्धगया तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील असं मी या ठिकाणी ग्वाही देतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर शांततामय मार्गाने आज आंदोलन करत आहोत. शांततामय आंदोलन करण्याचा विषय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार शांततामय मार्गाने करून आम्ही महाराष्ट्र सरकारला एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने बिहार सरकारला लवकरात लवकर सांगून महा बोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं आणि ते जर लवकरात लवकर घडलं नाही तर दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने सांगतो तीव्र आंदोलन छेडण्यात येतील. आणि आज जर आपण जर बघत असेल तर शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे, पण पुढील आंदोलन जे असेल ते वेगळ्या आणि वेगळ्या स्वरूपात असेल याची दखल महाराष्ट्र शासनाने आणि बिहार शासनाने सुद्धा घ्यावी. आणि आज या ठिकाणी दक्षिण मध्य जिल्ह्यातील सर्व जाती धर्माचे महिला आघाडी, तुम्हाला महाराष्ट्र आघाडी, युवक आघाडी आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो.
बिहार सरकारला आम्ही एवढाच इशारा देऊ शकतो, आज आम्ही शांततामय मार्गाने केलेलं आहे. बिहार आमच्यासाठी काही नवीन नाही. बिहारपेक्षाही रिपब्लिकन पार्टीची ताकद फार मोठी आहे, हे बिहार सरकार नितीश कुमारने ओळखायला पाहिजे. आणि मी स्वतः एक हिंदू धर्म हिंदू धर्माचा व्यक्तिमत्व असून सुद्धा मी बौद्ध धर्म हा बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी मागणीसाठी आज रस्त्यावरती उतरलेलो आहे. म्हणूनच आम्ही सध्या सुरुवात आमची महाराष्ट्रापासून झाली. महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती केली आहे की आपण लवकरात लवकर बिहार सरकारशी बोलणं करून महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्याची विनंती आम्ही आज महाराष्ट्र सरकारला करत आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब या देशाचे सामाजिक न्याय मंत्री यांच्या आदेशानुसार देशामध्ये आज बिहारमध्ये महाबोधी महाविहार आहे, जिथे तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली आणि जगाचं ते एक ज्ञानाचं केंद्र बनलेलं आहे. जगातल्या सगळ्या बौ बौद्धांचं, मानवतेवादी लोकांचं ते बुद्धविहार एक आ एक आदराचं स्थान बनलेलं आहे. आणि ते आदराचं स्थान गेल्या एकोणीसशे एकोणपन्नासपासून त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. त्या ठिकाणी पूर पूर्वीचा जो कायदा होता एकोणपन्नासचा की त्याच्यामध्ये आठ ते नऊ लोक ची कमिटी असली पाहिजे, त्याच्यामध्ये चार लोक बौद्ध, चार लोक हिंदू आणि एक जो कलेक्टर असेल त्या ठिकाणचा तो सुद्धा हिंदू. आता त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. परंतु इतर कुठल्याही धार्मिक स्थळामध्ये मुस्लिम असेल तिथं मुस्लिमच त्या ठिकाणचा धर्मगुरू असतो, हिंदू असेल तर त्यांचा त्या ठिकाणचा शंकराचार्यच धर्मगुरू असतो, ईसाई असेल तर ख्रिश्चन पादरी त्या ठिकाणी असतो. त्याचप्रमाणे त्या बौद्धांच्या तीर्थस्थळामध्ये जागतिक बौद्धांचं जे केंद्र आहे, बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली त्या ठिकाणचा जो ताबा आहे तो बुद्धांच्याच ताब्यात असल्या पाहिजे, ही मागणी घेऊन आज जगातले सगळे बौद्ध बांधव या एकत्र झाले आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय. आम्हाला अपेक्षा आहे, बिहार ही बुद्धांच्या तत्वज्ञानाची भूमी भूमी आहे. उत्तर भारतीय त्या ठिकाणी बुद्धांच्या विचाराला मानणारा त्या ठिकाणचा वर्ग आहे, मानवतेला मानणारा जो वर्ग आहे आणि पुरोगामी विचाराला त्या ठिकाणी मानणारा बिहारचा वर्ग आत्तापासूनचा आहे. आम्हाला खात्री आहे की या ठिकाणचा एकोणपन्नासचा कायदा रद्द करून त्या ठिकाणी सर्व बुद्धांच्या ताब्यात, भिक्खू संघाच्या ताब्यात बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार झाला अशा प्रकारची मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजयजी डोळसे साहेब यांच्या सूचनेनुसार आजचा या निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही करतोय. खास करून आपल्याला सांगायची इच्छा आम्हाला वाटतंय, या ठिकाणचा हा बुद्धांचा जरी विषय असला, बौद्ध धर्मियांचा विषय असला तरी आमचे जिल्हाध्यक्ष एक मराठा हिंदू आहे. आणि याचा अर्थ या जिल्ह्यातल्या सर्व हिंदू बांधवांची ताकद, हिंदू बांधवाचा पाठिंबासुद्धा आम्हाला आहे हे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तेव्हा पुन्हा एकदा आम्ही नितीश कुमार मा माननीय मुख्यमंत्री नितीश कुमार साहेबांना विनंती करतो रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून लवकरात लवकर हा कायदा रद्द करावा आणि सर्व महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात द्यावे अशा प्रकारची विनंती आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
ती महाबोधी बुद्ध विहाराचा जो ताबा पुरोहितांनी घेतला आहे, खऱ्या अर्थानं आम्हाला पण राम मंदिरामध्ये हिस्सा द्यावा, अन्यथा आम्ही राम मंदिरामध्ये देखील आम्ही प्रवेश करू शकतो. कारण की का ज्या धर्माचं जी वास्तू आहे, जे धार्मिक स्थळ आहे त्या धर्मियांच्या ताब्यात ते द्यावं, अन्यथा आज आम्ही फक्त मुंबई महाराष्ट्रामध्ये फक्त आंदोलन करतोय. यापुढे आम्ही लवकरच आम्ही आता बिहारला बुद्धगयेला आम्ही धडक देणार आहे. त्या दिवशीच आठवले साहेबांनी आदेश दिलेला आहे.
या सरकारने जर आपलं ऐकलं नाही तर आपल्याला सर्वांना मिळून आपल्याला बुद्धगयेला जायचं आहे, तर बुद्धगयेला जाण्याची देखील आमची तयारी आहे. या ठिकाणी नितीश कुमारला आम्ही वारंवार आम्ही विनंती करतोय की बाबा जे बौद्धांचं जे धार्मिक स्थळ आहे ते पुरोहितांच्या ताब्यातून काढून बौद्धांच्या ताब्यात द्या, अशी आम्ही त्यांना वारंवार विनंती करतोय. आठवले साहेबांना देखील मोदी साहेबांशी संपर्क करून त्यांना देखील पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर जे बुद्धविहार जे पुरोहितांच्या ताब्यात आहे ते पुरोहितांच्या ताब्यातलं बुद्धविहार पुन्हा एकदा बौद्धांच्या ताब्यात द्यावं. जो कायदा बनवला होता त्या कायद्याला आपण बाजूला ठेवूया. ज्या पद्धतीने तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा होता जो पुरोहितांना ते ताब्यात देण्याचं ठरलं होतं, एकोणपन्नास नंतर आज कित्येक वर्षानुवर्ष ते पुरोहितांनी त्यांना विहाराचं स्वरूप न देता त्या ठिकाणी मंदिराचं स्वरूप दिलं आहे. विहार हे पवित्र धर्मस्थळ आहे, ते शांततामय तिथं राखण्याचं पावित्र्य हे बौद्ध भिक्खू करत असतात. त्या बौद्ध भिक्खूंना देखील त्या ठिकाणी प्रवेश देत नाही. त्यामुळं आम्ही बिहार सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय की जे बौद्धांचं धार्मिक स्थळ बौद्धांच्या ताब्यात द्या, अन्यथा आम्ही मग चर्च असू द्या, गुरुद्वारा असू द्या किंवा मंदिर असू द्या किंवा मस्जिद असू द्या, त्यामध्ये देखील आम्ही वाटा मागितल्याशिवाय राहणार नाही.
स्थान आहे आणि हेच प्रेरणास्थान बौद्धाच्या ताब्यात नाही. आम्हाला हिंदूंना विरोध नाही, पण आमचं श्रद्धास्थान, आमचं बुद्धविहार आमच्या समाजाच्या ताब्यात मिळालं, बौद्ध समाज ताब्यात द्यायला पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा जाचक कायदा रद्द केला पाहिजे. संपूर्ण देशभर आंदोलन होतंय, त्याचाच भाग म्हणून दक्षिण मध्य मुंबईच्या वतीने या ठिकाणी शांततामय वातावरणात आम्ही आंदोलन करत आहोत आणि प्रशासनाला इशारा देतो, यापुढील आम्ही तीव्र आंदोलन करू, यापुढे आम्ही शांततेने आंदोलन करणार नाही, याचा शासनाने दखल घ्यावी. यापुढे आमची दखल घेतली नाही तर यापुढे आंदोलन आम्ही आक्रमक पद्धतीने करू आणि आमचं बुद्धविहार आम्ही आम्ही हक्काने ताब्यात घुसून ताब्यात घेऊ, हा इशारा आम्ही बिहार सरकारला देऊ इच्छितो.
जिल्हा अध्यक्ष आमचे संजय डोळसे, तालुका अध्यक्ष सुभाष साळवे, बाळासाहेब बनसोडे, साहेबराव ससाने, ताराबाई वाघमारे, आमच्या सीताबाई ठोंबे, आमच्या महिला आघाडीच्या सन्माननीय कार्यकर्त्या, पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी तुम्हाला देशाचं भूमिके आणि भूमीचं भवितव्य तुम्हाला माहीत आहे, आम्हाला जास्त नाही. कारण आम्ही या भगवान बुद्धाने या देशामध्ये जन्म घेतला आहे. या भूमीमध्ये भगवान सिद्धार्थ गौतम जन्मलेले आहेत आणि त्यांनी शोधून काढलेला शोध म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म होय. आणि तो धम्म प्राप्त व्हावा म्हणून सम्राट अशोकाने बुद्धगया ह्या ठिकाणी बुद्धविहार बांधलेला आहे. मी तिथं गेलेले आहे. त्या बुद्धविहाराला जर असं वर पाहिलं तर टोपी खाली पडते, एवढं बुद्धविहार भव्य आहे. आणि त्या बुद्धविहारा म्हणजे या ब्राह्मण संघटनेने येणं बरोबर दिसतं का? सरकारला दिसतं का? समाजाला दिसतं का? देशाला दिसतं का? नाही. अतिक्रमण करणं ही चुकीची बाब आहे आणि त्यांचं मी अज्ञान आहे, ते अन्नाडीपणा आहे, अज्ञान आहे. तिथं येऊन तुम्ही कोण बसणार आहे? तुमच्या विहारात आम्ही बसतो का? तुमच्या मंदिरात आम्ही बसतो का? आमच्या विहारामध्ये बळत संघ येऊ नका म्हणून कोणा डब्यात बसू? अशातली गद्य आहे काय या लोकांनी केलेला आहे, जातेवादी ब्राह्मणांनी केलं, त्यांना आम्हाला त्या कमिटीमधून नकोच, ते नको आम्हाला. एखादा कांदा गोणीमधला सडला तर पुरी गोणी फेकून द्यावा लागती. म्हणून आमच्या धम्मामध्ये, केवळ धम्मामध्ये, या केवळ पवित्र धम्मामध्ये, या महान धम्मामध्ये आम्हाला कोणीही नको, आमच्या ताब्यात द्या आणि त्या पद्धतीने आम्ही ते चालवू. म्हणून मी माझ्या शे रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने, मुंबई प्रदेश नाही तर ऑल इंडियाच्या वतीने, रामदासजी आठवले महिला आघाडीच्या वतीने त्याचा निषेध करते. आणि तुम्हा सर्वांना तालुका जिल्हा अध्यक्ष महाराज आपल्याला मी पाठिंबा देते. ससाने साहेब, आपण सर्व धार्मिक क्षेत्रातून आपण आलेलो आहोत, आपण बुद्धिजम आहोत आणि ह्या धडा शिकवायला बुद्धांनी शिकवलेला आहे. एवढं बोलून मी धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.